Vidhansabha अध्यक्ष Rahul Narvekar यांनी अखेर निकाल दिला. Eknath Shinde यांच्यासह 16 आमदारांना अपात्र ठरवण्यात यावं ही मागणी निकाली काढत Rahul Narvekar यांनी त्यांच्या निर्णयात असं करण्यास साफ नकार दिलाय. त्याचबरोबर नार्वेकर यांनी uddhav thakarey गटाच्या आमदारांना देखील अपात्र केलेले नाही. आमदारांची अपात्रता पुन्हा एकदा वाचवून दाखवणं हे Eknath शिंदेंचं यश मानलं जात आहे. पण या पात्र अपात्रतेच्या निर्णयापलीकडे देखील Eknath Shinde यांनी खूप गोष्टी कमावल्या आहेत. या गोष्टींमुळे एक मुख्यमंत्री, एक नेता म्हणून Eknath Shinde यांची ताकद पुन्हा एकदा वाढली आहे. त्यामुळे नेमक्या त्या कोणत्या गोष्टी आहेत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव, Gajawajaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर Eknath शिंदेंच्या बंडानंतर जवळपास 1.5 वर्षानंतर Rahul नार्वेकरांचा निकाल आला. यानंतर पुन्हा सुप्रीम कोर्टात हे प्रकरण गेलंच तर त्याला पुन्हा किती वेळ लागेल याचा अंदाज न लावलेलाच बरा. पण या संपूर्ण गोष्टीतून Eknath Shinde यांना एक महत्त्वपूर्ण गोष्ट मिळते, ती म्हणजे वेळ. या 1.5 वर्षाच्या काळात Eknath शिंदेंवर होणाऱ्या गद्दारीच्या आरोपांची तीव्रता कमी झाली आहे. त्यातच अजितदादांचं बंड, जरांगे पाटील यांचं आंदोलन यामुळे तर गद्दारीचा शिक्का अजूनच बॅकफुटला गेलाय. सोबतच या संपूर्ण प्रक्रियेत Eknath शिंदेंना सत्तेत देखील अजून टाइम मिळणार आहे. सत्तेचा पूर्ण फायदा उचलत Eknath Shinde गटाच्या आमदारांना मोठ्या प्रमाणात निधी वाटप होत आहे. निधी वाटपात शिंदेंच्या आमदारांना मतदारसंघातील निधी शेकडो कोटींच्या घरात गेलाय. या निधी वाटपाच्या जोरावर आमदारांनी आपापले मतदारसंघ देखील बांधून घेतले आहेत. केवळ शिवसेना पक्षाची कृपा म्हणून नाही तर स्वतःच्या ताकदीवर आमदार होणारे अनेक जण Eknath शिंदेंबरोबर आहेत. सांगोल्याचे शहाजीबापू पाटील, खानापूर आटपाडीचे आमदार अनिल बाबर, मुक्ताईनगरचे चंद्रकांत पाटील आणि इतर अनेक शिंदेंच्या आमदारांचा पक्षपलीकडे स्वतःची ताकद असणाऱ्या आमदारांमध्ये समावेश होतो. अशावेळी भरघोस निधी वाटप आणि निधी वापरण्यासाठी मिळालेला वाव यामुळे मोठ्या प्रमाणात मतदारसंघातील परसेप्शन बदलण्यात आमदारांना यश येत आहे. त्यामुळे Eknath Shinde यांना पात्र अपात्रतेच्या पलीकडे जो टाइम मिळतोय त्यामध्ये त्यांच्या गटाची ताकद कित्येक पटीने वाढते. पात्र अपात्रतेच्या पलीकडे जाणारी दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे Eknath Shinde यांचं मुख्यमंत्रीपद पुन्हा शाबूत राहिलं. यावेळेला Rahul Narvekar यांचा निकाल यासाठी देखील महत्त्वाचा होता, कारण अजितदादांचं बंड, मराठा आरक्षणानंतर राज्यात निर्माण झालेला राजकीय तणाव या घटनांच्या पार्श्वभूमीवर Eknath Shinde यांच्या मुख्यमंत्रीपदाबाबत तर्कवितर्क लढवले जात होते. मीडियातील अनेक जाणकार Rahul नार्वेकरांच्या निर्णयाचा वापर करून शिंदेंचं मुख्यमंत्रीपद काढून घेतलं जाईल असं भाकीत करत होते. मात्र आता या सर्व चर्चांना, भाकितांना पूर्णविराम मिळाला आहे. Eknath Shinde हेच maharashtraचे आणि महायुतीचे मुख्यमंत्री राहतील हे स्पष्ट झाले. महत्त्वाचं म्हणजे नार्वेकर यांच्या सुनावणीनंतर हे प्रकरण कोर्टात देखील जाईल. मात्र कोर्टात या प्रकरणाच्या निवडीचा वेळ बघता येणाऱ्या विधानसभेपर्यंत Eknath Shinde यांच्या मुख्यमंत्रीपदाला कोणताही धोका नसल्याची शक्यता निर्माण होते. त्यामुळे जुलै 2022मध्ये शपथ घेतल्यानंतर Eknath Shinde यांच्या मुख्यमंत्रीपदाबाबत प्रत्येक महिन्यात शंका कुशंका निर्माण केल्या जात असताना जवळपास 2 ते 2.5 वर्षाचा मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळ Eknath Shinde पूर्ण करतील हे आता जवळपास फिक्स झालंय. पात्र अपात्रतेच्या पलीकडे Eknath Shinde यांना झालेला तिसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे ठाकरेंना सहानुभूती घेण्याची अजून एक संधी डावलण्यात आली आहे.
Rahul Narvekar यांच्या निकालानंतर Eknath Shinde यांच्या विरोधात जाणारी अजून एक गोष्ट घडण्याची शक्यता होती, ती म्हणजे ठाकरेंना मिळणारी सहानुभूती. जर निकालाची सर्वात स्पष्ट शक्यता बघितली तर एकतर Eknath शिंदेंचे आमदार अपात्र होतील किंवा ठाकरेंचे आमदार अपात्र होतील, असा सर्वात सरळ सोपा निकाल होता. पक्षांतरबंदीच्या कायद्यात वेगळ्या गटाची तरतूद नसल्याने असाच निर्णय येण्याची शक्यता सर्वाधिक होती. मात्र नार्वेकरांनी मध्यम मार्ग काढला आणि ठाकरे गटाच्या आमदारांना देखील अपात्र केलं नाही. त्यामुळे ठाकरे गटाला सहानुभूती घेण्याची संधीच मिळाली नाही. ठाकरेंची सहानुभूती ही Eknath Shinde यांच्यासाठी सर्वात मोठा धोका आहे. मात्र सध्या तरी तो धोका नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे निकालानंतर Eknath Shinde यांनी पात्र अपात्रतेच्या पलीकडे जाऊन अजून एका गोष्टीवर विजय मिळवला आहे एवढं नक्की म्हणता येईल. महाराष्ट्रातील राजकीय घडामोडींविषयी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.